वयस्कर व्यक्ती नेहमी सांगतात की औषध जितकं कडू ना तितकंच ते गुणकारी. कारलं असो, कडलिंबाचा पाला किंवा मेथी. हिवाळ्यामध्ये मेथीचे लाडू आवर्जून खाल्ले जातात, कारण शरीरातली ऊर्जा कमी झालेली असते, सांधेदुखीचा त्रास होतो आणि हे सगळं भरून निघावं यासाठी मेथी आणि डिंकाचे लाडू आवर्जून बनवले जातात. मेथी कडू लागू नये म्हणून मेथी तुपात दुधात भिजवून मेथीचे लाडू बनवतात. पण आज आपण मेथी तुपात दुधात न भिजवता तरी देखील कडू न होणारे लाडू बनवणार आहोत. अगदी मुलंसुद्धा आवर्जून खातील. तर चला बघूया आजची ही रेसिपी. तर मी तुम्हाला येथे वजनी प्रमाण आणि वाटीचे प्रमाण दोन्ही दाखवणार आहे. तर वाटी ही अर्ध्यापेक्षा थोडी कमी आणि वजनी प्रमाण बघितलं तर 50 ग्रॅम मेथी मी येथे घेतलेली आहे. तसेच सुकं खोबरं किसलेले 3 वाट्या आणि वजनी प्रमाण जर बघितलं तर 250 ग्रॅम येथे झालेले आहे. गुळाचे प्रमाण हे आपले 3 वाट्या भरून आहे, म्हणजेच ते 400 ग्रॅम येथे भरलेले आहे. मी येथे साजूक तूप 225 ग्रॅम घेतलेले आहे. गव्हाचे पीठ हे 3 वाट्या मोजून घेतलेले आहे आणि वजनी प्रमाण जर बघायला गेलात तर 250 ग्रॅम एवढे झालेले आहे, ते तुम्ही बघू शकता. आता आपण डिंक घेणार आहोत आणि डिंकाचे वजनी प्रमाण 100 ग्रॅम आहे. डिंक हा बारीक घेतलेला असावा, कारण मग तो तेलामध्ये उफलायला वेळ लागतो आणि जर मोठा असेल तर बारीक करून घ्यावा. तर मी येथे खारीक पावडर घेतलेली आहे. खारीक पावडर ही 2 वाट्या भरून घेतलेली आहे आणि तसेच त्याचे वजनी प्रमाण जर बघायला गेलात तर 200 ग्रॅम एवढे झालेले आहे. आता यामध्ये टाकण्यासाठी सुकामेवा हा प्रत्येकी मी काजू 25 ग्रॅम घेतलेले आहेत, तसेच पिस्ता 25 ग्रॅम घेतलेले आहे, बदाम 25 ग्रॅम घेतलेले आहे, फक्त आळीव म्हणजे हालीम हे 50 ग्रॅम घेतलेले आहे आणि वेलची पूड घेतलेली आहे. तर तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे अजून दुसरेही ड्रायफ्रूट घेऊ शकता. तर आता आपली सगळी तयारी झालेली आहे. तर येथे कढई गरम झालेली आहे, तर आपण यामध्ये मेथी टाकून घेऊया. आता ही आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर यामध्ये मी तुपाचा वापर अजिबात केलेला नाही. कमी आचेवर हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला ही मेथी भाजून घ्यायची आहे. मेथी काळपट होईपर्यंत भाजून घ्यायची नाही, नाहीतर मग लाडू जास्त कडू होऊ शकतात. तर येथे आपल्या मेथीचा रंग थोडासा बदललेला आहे, तर तुम्ही ते बघू शकता. आता आपण ही मेथी एका डिशमध्ये काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. आता त्याच कढईमध्ये आपल्याला खोबरे भाजून घ्यायचे आहे. सुरुवातीला त्यात तूप घालायचे नाही आहे. 3 वाटे येथे मी खोबरं वापरलेले आहेत, तुम्ही यापेक्षा जास्त खोबरं वापरू शकता. आता 4 ते 5 मिनिटं झाल्यानंतर आपण या खोबऱ्यामध्येच साजूक तूप टाकून घेणार आहोत. तर मी येथे 1 ते 1.5 चमचा साजूक तूप घालून घेतलेले आहे आणि छान सोनेरी रंगावर खोबरे भाजून घ्यायचे आहे. खोबरे भाजल्यामुळे लाडू जास्त दिवस टिकतात, कारण खोबऱ्यामध्ये जो खवटपणा असतो ना तो लाडू खाताना जाणवत नाही. आणि हलक्याशा सोनेरी रंगावर आपण हे खोबरे आता भाजून झालेले आहे. आता ते काढून थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. आता आपल्याला याच कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचे आहे आणि आपण जे मगाशी ड्रायफ्रूट घेतलेले ते सर्व या साजूक तुपामध्ये 2 ते 3 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. म्हणजे त्यांना थोडासा गुलाबीसर रंग येईपर्यंत आपण हे तळून घेणार आहोत आणि ते आता मी एका डिशमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवून देते. आता आपण यामध्येच हालीम म्हणजेच काही काही जण त्याला आळीव बोलतात, ते आपण 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवर भाजून घेऊया. हालीम हे भाजून घेतल्यामुळे हलके होतात, पचायला सोपे जातात. हालीम खाल्ल्यामुळे केस गळतीचा त्रास कमी होतो. बाळंतणीच्या आहारामध्ये तर हालीम हे आवर्जून खाल्ले जाते. शरीरातील ऊर्जा भरून काढण्यासाठी तसेच केस गळती असेल किंवा सांधेदुखीवर उपयुक्त म्हणजे हालीम. तर येथे आपले हालीम भाजून झालेले आहेत, ते थंड करायला बाजूला ठेवून देऊया. आता याच कढईमध्ये आपण खारीक पावडर भाजून घेणार आहोत. मग ती विकतची असो किंवा घरी बनवलेली असो तरी ती देखील हलकीशी भाजून घ्यायची आहे, म्हणजे लाडू खराब होत नाही आणि जास्त दिवस टिकतात. त्यामुळे जे काही आपण पदार्थ घेणार आहोत येथे ते सर्व तुपावर व्यवस्थित भाजून तळून नंतरच त्याचे लाडू बनवले जातात. 2 ते 3 मिनिटांनंतर आपण खारीक पावडर बाजूला काढून ठेवलेली आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला 4 ते 5 चमचे तूप घालून घ्यायचे आहे. तूप विरघळल्यानंतर आपण त्यामध्ये डिंक घालून घ्यायचे आहे. डिंक तळत असताना तो सर्व एकसोबत तळून घ्यायचा नाही, तो व्यवस्थित तळला जात नाही. आतपर्यंत व्यवस्थित डिंक फुलावा यासाठी थोडा थोडा करून डिंक तळून घ्यायचा आहे. बराच वेळा सर्व डिंक काही काही एकसोबत तळायला जातात आणि तो आतपर्यंत व्यवस्थित तळला जात नाही, तो कच्चा राहतो आणि असा कच्चा असलेला डिंक लाडवांमध्ये वापरला तर लाडू दाताला चिटकतात. त्यामुळे डिंक हे व्यवस्थित फुलवून घ्यायचे आहे. तर येथे आपण आपले सर्व डिंक एका ताटामध्ये 2 ते 3 बॅचेसमध्ये व्यवस्थित तळून घेणार आहोत. तसेच शक्य असेल तर लहान दाण्याचाच डिंक वापरा किंवा खूप मोठे खडे असतील तर डिंक फोडून घ्या आणि त्यानंतरच तो तुपावर तळून घ्यायचा. एक सोबत डिंक कधीच टाकू नका, तो कधीच नीट तळला जात नाही. ही महत्त्वाची टीप आहे. त्याच कढईमध्ये आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला ते कोरडंच भाजून घ्यायचं आहे, त्यानंतरच त्यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. गॅस मंद आचेवर ठेवायचा आणि 5 मिनिटं हे पीठ कोरडंच भाजून घ्यायचं आहे. 5 मिनिटं झाल्यानंतर आपण यामध्ये 2 चमचे तूप घालून घ्यायचे आहे आणि पुन्हा हे पीठ व्यवस्थित ढवळायचे आहे. सुरुवातीला पीठ हे कोरडंच भाजून घ्यायचं. कोरडं पीठ भाजल्यामुळे ते लवकर भाजलं जातं, पण आधीच तूप जर घातलं तर पीठ भाजताना त्याला जरा वेळ लागतो. आता पुन्हा आपण यामध्ये तूप घालून घेणार आहोत. असंच आपण थोडं थोडं करून यामध्ये तूप घालून घेणार आहोत. गव्हाचं पीठसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्याचा रंग बदलेपर्यंत 5 ते 6 मिनिटं भाजल्यानंतर त्याचा रंग बदलला जातो. हे हलकंसं रवाळ होतं. पीठ भाजण्यासाठी आपल्याला 10 ते 15 मिनिटं लागणार आहेत. तर येथे आपलं पीठ रवाळ झालेलं आहे, हलकासा रंग बदललेला आहे आणि त्याचा सुगंधसुद्धा पसरलेला आहे. तर ते एका परातीमध्ये आपण काढून घेऊया. आता आपण जे काही साहित्य भाजून घेतलं होतं ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. सुरुवातीला मेथी मिक्सरमधून फिरवून घ्यायची, बारीक पावडर करून घ्यायची.
पण ही मेथी आपल्याला तुपात किंवा दुधात भिजवायची नाही आहे. आता आपण मिक्सरमध्ये आपण जो सुकामेवा घेतलेला तो बारीक करून घेणार आहोत. आता सुकामेवा हा एकदम बारीक करून घ्यायचा नाही, तर थोडासा जाडसर ठेवायचा आहे. लाडूमध्ये हा दाताखाली आलेला चांगला लागतो. आता आपण जे काही मिश्रण भाजून घेतलेले आहे ते सर्व आपण या परातीमध्ये टाकून घेऊया. पीठ आपण ऑलरेडी टाकलेलं होतं. आता यामध्ये आपण खारीकची पावडर टाकून घेतलेली आहे. आता आपण ह्यामध्ये आपण जे भाजून घेतलेलं खोबरं होतं ते थंड करण्यासाठी ठेवलेलं ते व्यवस्थित छानपैकी कुरकुरीत होतं. हातानेच कुस्करून यामध्ये घालायचं आहे. मिक्सरमधून फिरवून घेतलेले नाही. मिक्सरमध्ये फिरवून घेतले की त्याला तेल सुटते. जर तुमच्याकडे वयोवृद्ध व्यक्ती असतील तर हे सर्व साहित्य तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. तर येथे आपले खोबरे कुस्करून झालेले आहे. आता आपण यामध्ये जी ड्रायफ्रूटची पावडर केलेली बारीक म्हणजे जाडसर थोडीशी ती ह्यामध्ये टाकून घेतलेली आहे. तसेच मी यामध्ये हालीमसुद्धा टाकून घेतलेले आहेत, म्हणजे काही काही जण त्याला अळीव असे बोलतात. डिंक देखील मिक्सरमधून फिरवायचे नाही, त्यामुळे त्याची पेस्ट होते, त्याला तेल सुटते, खायला चांगले लागत नाही. म्हणूनच वाटी किंवा ग्लासच्या साहाय्याने असा बारीक करून घ्यायचा, म्हणजे छान रवाळ होतो. आणि डिंकाचे थोडे रवाळ दाणे जरी राहिले तरी लाडू खाताना ते चांगले लागतात. तर बारीक केलेला डिंकसुद्धा आपण या मिश्रणामध्ये टाकून घेऊया. तर या लाडवांमध्ये मी एकूण 100 ग्रॅम डिंक येथे वापरलेला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही 50 ग्रॅम डिंकसुद्धा घालू शकता. आता हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचे, म्हणजे सगळे पदार्थ छान पिठामध्ये मिक्स होतील. पहिले आपण उलटण्याच्या मदतीने मिक्स करून घेऊया, कारण थोडे मिश्रण गरम असेल, नंतर ते हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे आहे. लाडवांसाठीचे जे आपले मिश्रण आहे ते थोडं रवाळ आहे, खूप बारीक झालेले नाही आहे. पण जर तुम्हाला बारीक पाहिजे असेल तर तुम्ही खोबरेसुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. त्यानंतर 1 चमचा वेलची पूड येथे आपण घालून घेणार आहोत आणि तसेच जायफळसुद्धा मी येथे किसून घालत आहे. तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये जायफळ हवे त्या प्रमाणात तुम्ही किसून येथे जायफळ घेऊ शकता. आता पुन्हा हे सर्व मिश्रण आपण एकत्रित करून घ्यायचे आहे. आता आपलं मिश्रण तर रेडी झालेले आहे, पण आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. त्यासाठी आपण गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. तर कढई गरम झालेली आहे. सर्व जे काही तूप होते ते कढईमध्ये आपण घालून घ्यायचं आहे. लगेचच त्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. गॅस हा मध्यम ठेवून घ्यायचा आणि गूळ आपलं वितळून घ्यायचा आहे. येथे गुळाचा कोणताही पाक करण्याची आवश्यकता नाही, फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे. गूळ जसा वितळायला लागला की त्यामध्ये मेथीची पावडर घालायची आहे. मेथीची पावडर पूर्ण गूळ वितळल्यानंतर घालायची नाही. हलकासा गूळ वितळला की लगेचच यामध्ये आपण मेथीची पावडर घालून घेणार आहोत. 1 ते 2 मिनटं चांगलं मिक्स करून घ्यायचं. जोपर्यंत गूळ व्यवस्थित वितळत नाही तोपर्यंत मेथीही गुळामध्ये व्यवस्थित मिक्स होते. तर येथे मेथी तुपात किंवा दुधात भिजवण्याची अजिबात गरज नाही, तरी देखील आपले लाडू कडू होणार नाही, 100% गॅरंटी. अगदी परफेक्ट लाडू तयार होतात. आता 2 ते 3 मिनटं गूळ चांगला वितळून घेतला. बघाल तर आता ह्यामध्ये एकही गुळाचा खडा तुम्हाला दिसणार नाही.
तर येथे आपला परफेक्ट असा गूळ वितळून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, गुळाचा कोणताही पाक केलेला नाही, फक्त गूळ वितळून घेतला. आता वितळलेला गूळ लगेचच आपल्याला या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचा आहे. इथे मात्र जराही वेळ वाया घालवू नका, नाहीतर गूळ कडक व्हायला लागतो. मिश्रण बऱ्यापैकी गरम आहे म्हणून सुरुवातीला ते मी चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेत आहे. शक्य असेल तर मोठ्या भांड्याचा उपयोग करा, म्हणजे आपल्याला पटापट एकसारखं मिक्स करता येतं. तर चमच्याच्या साहाय्याने आपण हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊ, कारण हे मिश्रण गरम आहे. लगेचच हाताने करायला जाल तर हाताला चटके बसतील, म्हणून चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण आपण मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने लाडू बनवणं अगदी सोपं आहे. तुम्ही म्हणाल मेथी तुपात दुधात न भिजवल्यामुळे लाडू कडू होतील का, तर असं अजिबात नाही. इथे परफेक्ट लाडू तयार होतात. तुपात नाही भिजवला तरी गुळात मेथी टाकून आपण येथे व्यवस्थित शिजवून घेतलेले आहे, त्यामुळे मेथीचा कडवटपणा कमी होतो. आता हे मिश्रण बऱ्यापैकी ढवळून थंड झालेले आहे. तर आता आपण एक काम करूया, हाताच्या साहाय्याने हे मिश्रण मिक्स करून घेऊया, कारण गुळाचेही खडे तयार होतात, ते मोडून घ्यायचे आणि मिश्रण एकसारखं करून लगेचच लाडू वळून घ्यायचे आहे, कारण मिश्रण अजून गरम आहे. गरम असतानाच लाडू अगदी पटकन वळले जातात. लाडू तुम्हाला किती मोठे हवेत किंवा लहान हवेत त्यानुसार तुम्ही बनवून घ्यायचे आहेत. बनवायला अगदी सोपे आहेत. तुम्हाला मिश्रण कोरडं वाटत असेल तर त्यामध्ये वेगळं तूप घालण्याची अजिबात गरज नाही. थोडं थोडं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फिरवून घ्यायचं आहे आणि लाडू वळून घ्यायचे आहेत. तर मी येथे मध्यम आकाराचे लाडू बनवून घेत आहे. तुम्ही तुमच्या मर्जीनुसार लाडवांचा आकार लहान मोठा करू शकता. तर अशा पद्धतीने मी लाडू वळून घेतलेले आहेत. एवढ्या साहित्यामध्ये 40 ते 45 लाडू हमखास तयार होतात आणि बघाल तर अगदी रवाळ परफेक्ट असं मेथीचा लाडू येथे आपला तयार झालेला आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर पटकन लाईक बटनला प्रेस करा, तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना आपली लिंक शेअर करा आणि तसेच तन्वीज रसोई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर तुम्ही येथे बघू शकता आपला लाडू अगदी परफेक्ट असा तयार झालेला आहे आणि छानपैकी रवाळसुद्धा येथे दिसत आहे.